नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital. Surya फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी निर्माण करणारा खान्देश करिअर महोत्सव दिनांक 10, 11 व 12 एप्रिल रोजी jalgaon च्या शिवतीर्थ मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. गुरुवारी संध्याकाळी सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रस्तावनेत सूर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर archana Suryavanshi यांनी महोत्सव घेण्यामागील भूमिका विशद केली.
होणंही खूप महत्त्वाचं आहे ना. तर चांगलं म्हणजे करिअर घडत असताना चांगला माणूसही तुम्ही झालं पाहिजे, या उद्देशानेच मी तुम्हाला इथं भरपूर सोर्सेस उपलब्ध करून दिले. डिफेन्समध्ये आपले लोक खूप कमी वळतात, तर त्यासाठी डिफेन्सचाही स्टॉल उपलब्ध करून दिलेला आहे. ॲक्च्युली पालकांसाठी मी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आणि म्हणजे क्षेत्र इथं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे आणि सगळ्यांनी सांगितलं, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
शिक्षण हे महिला सक्षमीकरणासाठी सर्वात शक्तिशाली साधनांपैकी एक असल्याचे सांगत अभिनेत्री अलका कुबल यांनी माहेरची साडी चित्रपटानंतरचा पारिवारिक प्रवास सांगत उपस्थितांशी संवाद साधला.
पण एका स्त्रीच्या यशामागे तिचं संपूर्ण कुटुंब असतं आणि तेव्हाच ती यशस्वी होते. यासाठी मी प्रशांत दादांचं आधी मनापासून कौतुक करते. प्रशांत दादा, कारण मी स्वतः एक अभिनेत्री, माहेरची साडी हिट झाला 91 साली, एवढी टॉपला होते त्यावेळी, 25-26 वर्षाचे असेल आणि त्याच वर्षी मी लगेच लग्न केलं 92 साली, 91 सालीच. आणि मला माझं जे सासर मिळालं ते सासर म्हणजे तुम्ही सिनेमात पाहिलं असेल रडवण्यात हातखंडा, सगळ्यांकडनं छळ, पण मला नेमकं कॉन्ट्रास्ट सासर मिळालं की एवढे प्रेमळ सासू सासरे मिळाले, प्रेमळ नवरा मिळाला आणि आता मुलीही तशा. हे सगळं कुटुंब माझ्या पाठीशी होतं म्हणून मी माझं करिअर कॉन्स्टंटली जवळजवळ 15 वर्ष सुरू होतं. 15 वर्ष टॉपला होते माहेरच्या साडीनंतर. 11-11 महिने घराच्या बाहेर असायचे, पण माझ्या सासूबाईंनी सगळं सांभाळलं, मुलींवर संस्कार केले, म्हणून कधीही मला असं वाटलं नाही अरे एवढी निर्धास्तपणे शूटिंग करायची. फक्त माझ्या मुलींच्या पेरेंट्स डेना यायचे, घरातले सणवार असायचे किंवा मुलींच्या परीक्षा असेल तेव्हा मी शूटिंगला गॅप घ्यायचे, नाही तर सातत्याने शूट करत असायचे. वर्षाला 12-12, 15 सिनेमे असं मी जवळजवळ आतापर्यंत 325 चित्रपट केले. खूप यश दिलं परमेश्वराने म्हणेन आणि तुमच्या रसिक प्रेक्षकांनी जे प्रेम केलं.
खरंच असं वाटतं की आज अर्चनाताईंचं स्वप्न पाहिलं ना, तर मला असं वाटतं एवढी कशी तळमळ आहे त्यांना त्या शिक्षणासाठी, की फक्त त्यांनी स्वतःपुरता मर्यादित नाही ठेवलं की फक्त मी, माझं घर, माझा नवरा किंवा माझ्या दोन मुलांनाच मी याच्यात घडवेन. तर त्यांनी ते स्वप्न साकार केलं आणि ते साकार करण्यामागे प्रशांत दादा किंवा त्यांचे पूर्ण सासरचे लोक त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले.
दरम्यान महोत्सवात प्रवीण माळी यांचा आयतं पोयतं सख्यानं हा एक पात्री प्रयोग सादर करण्यात आला. त्यानंतर महिलांसाठी खास ब्रायडल शोचे आयोजन देखील करण्यात आले होते. यात विविध मॉडेल्सने सादरीकरण करून उपस्थितांसह परीक्षकांची मने जिंकली. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना नारी शक्ती पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.